Someshwar Reporter, प्रत्येक बातमी सर्वात आधी तुमच्यापर्यंत. Someshwar Reporter.
नमस्कार, सोमेश्वर रिपोर्टर मध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण आहोत पुरंदर तालुक्यातील पिंपरे गावातील कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यावरती. नीरा नदीमध्ये जो कोल्हापूर पद्धतीचा बंधारा बांधलेला आहे त्या त्या बंधाऱ्यावरती आता आपण उभे आहोत. नीरा खोऱ्यातील चारही धरणात, भाटघर असो, वीर असो, गुंजवणी असो किंवा नीरा देवघर असो, या चारही धरणात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे या धरणे पूर्ण शंभर टक्के भरलेले आहेत.
थांबा की दोन मिनिटं बोलायला.
आज अखेर या नीरा नदीला गेल्या दहा दिवसापासून जवळजवळ पहिल्यांदा तर साठ हजार क्युसेक्सने पाणी सोडलेलं होतं. आता आता आपण नीरा नदीचा बंधारा पाहतोय, यामध्ये आता एकवीस हजार क्युसेक्सने पाणी सोडलेलं आहे. परंतु येथील शेतकऱ्यांच्या काही अडचणी आहेत की या बंधाऱ्यावर प्लेटा ज्या बसवलेल्या आहेत ते न काढल्यामुळे या नदीचा बंधाऱ्याच्या कडेची रानं खचली गेलेली आहेत. हा जो बंधारा आहे तो बंधाराही दोन्ही बाजूनी खचला गेलेला आहे असं या शेतकऱ्यांचं म्हणणं येत आहे. आपण काही शेतकरी आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. काही शेतकरी आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, काय सांगताल आपण?
नमस्कार, मी मी गणेश खपटे, पिंपरे खुर्द.
इकडे बघाय,
जे आमच्या नीरा नदीवर जे कोल्हापूर पद्धतीचा पाट बंधारा बांधले बंधारा बांधलेला आहे, या बंधाऱ्यावर ज्या जवळजवळ त्यांनी प्लेटा जशा ना तशा ठेवलेल्या आहेत, थोडं एक चार पाच प्लेटा का काढलेले आहेत, बाकीच्या तशाच्या प्लेटा राहिलेल्या आहेत. जर विसर्ग जे धरणातून जास्त सुटला तर दोन्ही गावांना आडअडचण आहे, कारण दळणवळण जर पिंपरे खुर्द गावातून पिंपरे बुद्रुक गावाकडे होती आणि त्यामुळे ते सुरक्षित असलेला हा बंधारा जर समजा जास्त पाणी क्युसेस सोडलं तर तो वाहून जाण्याची शक्यता आहे आणि शेतकऱ्यांची जी कडेला शेती आहे ती सगळे वाहून चाललेलं आहे, कारण जवळजवळ खचत चाललेलं आहे सगळ्या गोष्टी. आणि याच्यावर प्रशासकाने काहीतरी दखल घ्यावी, लवकरात लवकर पाणी कमी करून ते प्लेटा काढून गावचा प्रश्न सोडून द्यावा दोन्ही गाव.
धायगुडे, पिंपरी बुद्रुक. हे आम्हाला नीरा पेठ जवळ असल्या कारणाने दळणवळणाचा रस्ता एकच आहे, तरी बंधाऱ्यावरती सात सात प्लेट आहेत, त्यापैकी काय ठिकाणी दोन काढल्यात, काय ठिकाणी एकच काढल्यात, संपूर्ण प्लेटा तशाच आहेत. त्याच्यामुळे बंधाऱ्यावर थोडं जरी पाणी सोडलं तर बंधाऱ्यावर पाणी जाण्याची शक्यता आहे. लहान मुलं सुद्धा निरेला शाळेला जातात पहिलीपासून ते दहावीपर्यंत, त्याही मुलांचा प्रश्न विचार करावा हे आमचं म्हणणं आहे.
काय सांगताल आपण?
नमस्कार, मी प्रवीण आयरेकर. हा बंधाऱ्याला जास्त पाणी आल्यामुळे बंधारा पण फुटू शकतो की शेती आणि पण जास्त पाणी सोडल्यामुळे पा पिलटा असल्यामुळं पाणी तुंबतंय, फुटतंय, त्यामुळे शेजारच्या रानात जाऊन पिकाचं नुकसान होऊन भरपूर नुकसान होऊ शकतंय.
आणि शेती.
आपण ज्या बंधाऱ्यावरती उभे आहोत तो बंधारा आपण पाहू शकता. या बंधाऱ्याला कठडे देखील नाहीये. याच गावाच्या निरासारख्या मोठ्या बाजारपेठेत जाताना या रस्त्याचा वापर करतात.
जाऊ द्या, लोक जाताना बघितले.
अगदी मुले सुद्धा या शाळेत जाताना याच रस्त्याचा वापर करतात. आणि आता चक्क पाटबंधारे विभागाचा गलथानपणा आपल्या समोर आलेला आहे की याच्या या बंधाऱ्याच्या प्लेटा न काढल्यामुळे येथील शेतीला, कडेच्या शेतीला आणि शेजारील गावांना याचा धोका निर्माण झालेला आहे. सोमेश्वर रिपोर्टर महेश जगताप, मी विजय लकडे, पुरंदर.